हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या वाटणातील चिकन मसाला बघणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा तेल आणि दोन चमचे बटर आहे. तर आता बटर आणि तेल आपलं छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये घालूयात हा उभा चिरलेला कांदा. तर हे मोठ्या साईजचे दोन कांदे आहेत जे उभे चिरून घेतलेले आहेत. तर आता तो कांदा आपल्याला अगदी छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा छान भाजला गेला आहे. त्यानंतर घालूयात हे वाटण. तर हे वाटण आहे लसूण, खोबरे, आलं आणि भरपूर कोथिंबीर. त्याचसोबत घातलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. जवळपास दहा ते बारा हिरव्या मिरच्या यूज केलेत आपण. लाल चटणी, मिरची पावडर वगैरे नाही यूज करणार आहे, म्हणून आपण हिरवी मिरची यूज केली आहे. तर आता तो मसाला छान असा तेलावर परतवून नंतर त्यामध्ये घालूयात तीन चमचे टोमॅटो प्युरे. तर आपल्याला टोमॅटो थोडंच घालायचं आहे, कारण आपल्या भाजीचा कलरही चेंज होऊ शकतो. आपल्याला हिरव्या वाटणातील चिकन बनवायचं आहे, तर त्यानुसार आपण थोडंच टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर हा एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट आहे, कारण आपण वाटणामध्ये पण आलं आणि लसूण भरपूर घातलेला आहे. त्यानंतर घालूयात हा एक चमचा धनाजिरा पावडर आणि कसुरी मेथी आहे. कसुरी मेथी घालून झाल्यानंतर घालूयात अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आणि आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर घालूयात हळद. तर ही अगदी पाव चमचा मी हळद घातली आहे. हळदही आपल्याला जास्त नाही घालायची, नाहीतर आपल्या भाजीचा कलर पिवळा होईल. तर आता तो सर्व असा मसाला छान परतून झाला की नंतर घालूयात चिकन. तर हे स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन आहे. त्याचसोबत घातलेलं आहे मीठ. तर एक चमचा आपण मीठ घातलेला आहे. आणि आता या मसाल्यासोबत चिकन आपण छान असं परतवून घेणार आहोत. तर आपण कुकर वगैरे यूज नाही करणार आहे, तर डायरेक्ट आपण कढईमध्येच चिकन शिजवणार आहोत. चिकन शिजायला काय फार वेळ लागत नाही. तर आता छान असं ते एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर घालूयात एक चमचा हे बेसन पीठ आहे, कारण आपण कांदा वगैरे वाटून असं वाटून फार काही घातलेलंच नाही आहे, तर त्यामुळं थोडासा घट्टसरपणा यावा म्हणून मी हे एक चमचा बेसन घातलेला आहे. तेही आपल्याला मसाल्यासोबत छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ठेवूयात झाकण आणि झाकण ठेवून साधारणतः एक पाच मिनटं आपल्याला अगदी मीडियम गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्या वाफेवरच आपण शिजवून घेतल्यानंतर आपण आता पाणी घालणार आहोत. तर हा एक ग्लास पाणी आहे.
तर तुम्हाला चिकन किती घट्टसर पातळसर हवं आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी घालू शकता. पातळ रस्सा हवा असेल तरी तुम्ही जास्त पाणी वाढवू शकता किंवा अगदी सुक्कं ठेवायचं असेल तर त्यापेक्षा पाण्याची क्वांटिटी कमी केली तरी चालेल. आणि आता मीडियम गॅसवर मी साधारणतः वीस मिनटं तरी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कलरही खूप छान आला आणि आपली भाजी बऱ्यापैकी शिजले, पण मला थोडंसं सुक्कं बनवायचं आहे. तर मी अजून थोडीशी ही भाजी आता आटवून घेणार आहे, कारण आपलं चिकन तर शिजून रेडी झालेलं आहे, पण बस भाजी अजून घट्ट व्हायची आता आपल्याला वाट बघायची आहे. तर अजून साधारणतः पाच मिनटं उकळवल्यानंतर बघू शकता तुम्ही अगदी मस्त अशी रसरशीत अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. तर हे मी अगदी लपथप अशी चिकन मसाला ठेवलेला आहे. तर याची टेस्ट खूप छान लागते ना, अगदी झटपट होते, न कोणतं वाटण न काही फार लागत नाही. आणि नेहमी आपण लाल मिरचीमध्ये भाजी बनवतो, तर आज आपण ग्रीन वाटणामध्ये बनवलेलं आहे. तर ही चिकन मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर परत असंच भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय बाय, thank you.